सांगत असेल तर आपल्या व्यक्तीच्या, समाजाच्या, राष्ट्राच्या वाटचालीच्या दिशा दाखवू शकतो इतिहास. स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष झाली. भारतमाता ही सगळ्यांची जननी, एक नाही, दोन नाही, तीन नाही, शेकडो वर्षापासून परक्यांच्या गुलामगिरीच्या नरकात सडत कुडत जगणारा हिंदू समाज घेऊन ती चालली होती. सरसकट अनेकांनी या देशामध्ये प्रयत्न केले स्वातंत्र्य झुगारून नेण्याचा, परंतु तो प्रयत्न त्या त्या ठिकाणच्या तात्कालिक स्थानिक स्वरूपाचाच होता. सबंध देशाला भविष्याच्या काळात कायम सूर्य जसा कोणत्याही दिवशी असं उगवला की तो प्रकाश देतो, तसं प्रकाश देण्याचं सामर्थ्य असलेलं काम जर कुणी केलं असेल तर महाराष्ट्रात जिजामाता शहाजीराजे यांच्या लेकरांनी केलं बघा, शिवाजी महाराजांनी. ते किती निग्रही होते, त्यांच्या अंतःकरणात भारत माता की जय कसं ठसलं असेल, किती ठसलं असेल लक्षात घ्या. सुरतेला औरंग्याची आर्थिक राजधानी होती, ती लुटून आणली पाहिजे, ती फोडली पाहिजे, ते हिंदुस्थानचं धन आहे, औरंग्याला मातीत लोळवला पाहिजे. या एका ईर्ष्येने झपाटलेले मावळे घेऊन शिवछत्रपती सुरतेला गेले. सुरतेला गेले आणि भरभरून घराघरातून गल्ल्या बोळातून हिंडून मावळे भूता सैतानासारखे सगळं धन एकत्र करण्यासाठी धावत पळत होते. त्याच्यामध्ये एक आबाजी सोनदेव नावाची व्यक्ती होती. काय काळजातला माणूस होता, मोठा पराक्रमी होता, हिंमतवान होता, चढाव लढाऊ होता. पण त्यांनी केलं काय? आबाजी सोनदेवाने लूटही आणलीच सुरतेत ना, पण लूट आणली आणि भगवा झेंड्याच्या पायाशी ओतत होते आणि महाराजांच्या जवळ गेला म्हणा, महाराज आज एक मी मोठी लूट आणली तुमच्यासाठी. एका स्त्रीला, लांड्यांच्या एका स्त्रीला बुरखा घातलेली त्यांनी पकडून आणली होती, तुमच्यासाठी मी ही लूट आणली. महाराज खवळले म्हणजे किती खवळले, म्हणजे ज्वालामुखी काय खवळले, असे खवळले, संतापून बोलले. म्हणे बेशरम, अरे ह्याला तिकडं मातीत घाला.
का हे केलंस तू? आपण कोण? हा पराविया नारी रखमाई समान, हे गेले नेमून ठाईचेची, जाईवो तू माते नकरी सायास, आम्ही विश्वास न व्हायचे, न देखेवे मज तुझे हे पतन, नको हे वचन दुष्ट होतो, तुका म्हणे तुझं पाहिजे भरतार, तरी काय न थोडे झाले. हा हा. एकदा तुकाराम महाराज पलीकडे नदीच्या पलीकडे रोज भजन करत बसत एका वडाच्या झाडाखाली. गावात माझ्यासारखे हरामखोर गुंड असतातच, त्यांना तुकारामांचं मोठेपण संतपण नाही पाहत नव्हतं, टोचत होतं. त्याच्यापैकी काही हरामखोरांनी एका उंडग्या उडान टप्पू बाईला म्हणजे एका वेश्याला काही पैसे दिले आणि सांगितलं की ते तिथं बसते, तू क्या बसतोय, संध्याकाळी 5:30-6 येतोय भजन करायला, आलीस की तुझा तुला किती पैसे पाहिजेत, तेवढे पैसे दिले, तिला उद्युक्त केलं आणि तिला सांगितलं की मागच्या बाजून जायचं, त्याचा फेटा ओढायचा, त्याच्या खांद्या धरून हिसकायचं, त्या पाठीत गुडघ्यानी ढकलायचं, तंबर ओढून घे आणि त्याच्यावरती तू हात घाल, हात टाक. त्याप्रमाणे तिने पैशासाठी केलं. मी फेटा ओढला, तशी मागं बघून बघितलं, म्हणजे माय काय करतेस तू, तुला काय पाहिजे? तशी ती मुलगी म्हणली मला तुझ्यापासून भोग पाहिजे, तू एवढं काम केलंस की आम्ही पलीकडनं बोंबलतो, अरे हा तुझ्या आया बहिणींच्यावरती हात टाकतोय. हां, त्यांनी तसं केल्याला केलं की तुकाराम महाराज उठले आणि म्हणले पराविया नारी रखमाई समान, हे गेले नेमून ठाईच त्याची, जाई व तू माते नकरी सायास, आम्ही विष्णुदास नव्हेसे, आम्ही विष्णूचे दास, आम्ही भगवती देवीचे वास, आम्ही विठ्ठलाचे दास, आम्ही वारकरी. न देखेवे म्हणून तुझे हे पतन, हे तुझा अधपात, हा तुझा नालायक प्रकार मला होत नाही. विष्णुदास नभवायचे. तुका म्हणजे तुला पाहिजे भरतार, तुला शेणच खायचं असेल जा तिकडे कुठे जाऊ तर पण आम्ही विष्णुदास नभवायचे. हे तुकाराम संत आहेत म्हणून बोलतायत नाही, ते सरसकट भारतीयांच्या रक्तातलाच गुण आहे. तो लोप पावत चाललाय, तो थांबवला पाहिजे. या टीव्ही माध्यमांनी तर आग लावली सगळ्या संस्कृतीला नीतीला. आपण लक्षात ठेवलं पाहिजे, त्या आबाजी सोनदेव काळजातला मनुष्य होता, त्याचं महाराजांनी पुढं आयुष्यात तोंड बघितलं नाही, त्याचे कलमच करायला पाहिजे होतं.
हे लक्षात ठेवून आपण बघूया. ज्ञानोबा तुकोबा एकनाथ नामदेव आत्मोद्धार आत्मोन्नती आत्मसाक्षात्कार शिकवतील, तर तानाजी शिवाजी संभाजी शहाजी ही मंडळी राष्ट्रोद्धार राष्ट्रोन्नती राष्ट्र साक्षात्कारासाठी जे मोठं काम गुण लागतो तो शील, चारित्र्य, शुद्ध वासना, पराविया नाही अथवा समान हा हिंदुस्थानचा स्थायी भाव असला पाहिजे. ती ताकद आई तू आम्हाला दे. देश केवळ पैशावरती आर्थिक विकासावरती उभे राहत नाही. आत्ताचे राज्यकर्ते गर्भ मूर्ख आहे, त्यांना असं वाटतं की रस्ते केले, 10 सुधारणा केल्या म्हणजे देश सुखी नाही. हा समाज, हिंदू समाज हा नीती संस्कृती यांनी युक्त असलेला अत्यंत उदात्त समाज उत्पन्न करण्याचं काम आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षापासून केलेलं आहे. ती वाट आपण सोडता कामा नये. आपण आईजवळ मागूया, आई तू शिवछत्रपतींच्यासारखं, तुकारामांच्यासारखं आम्हाला शुद्ध उदात्त शील.
हे बाळा बाळा, जाऊ नको, जाऊ नको ताई, थांब 2 मिनिटं थांब. कुठं जायचं?